मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आजच्या व्लॉगमध्ये छोट्याशा रीलमध्ये आपलं स्वागत आहे सगळ्यांचं. मी कालच सकाळी बेंगलोरला येऊन पोचलो आणि आज सकाळी मला यायला जमलं नाही, म्हणून संध्याकाळी या वॉकिंग ट्रॅकवर आलो आहे, जे आमच्या घरापासून जवळच आहे. आणि सकाळी आणि संध्याकाळी इथं बरीच गर्दी असते. लोक चालण्यासाठी, व्यायामासाठी इकडे येतात आणि अगदी नयन रम्य असा हा परिसर आहे आणि शुद्ध हवा अगदी बँगलोर सिटीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये सुद्धा जिथं शांतता मिळते अशी बरीच ठिकाणं बँगलोरमध्ये जपून ठेवलेली आहेत. त्यातलंच हे एक बँगलोर जे आहे ते दोन गोष्टींच्यासाठी त्याची जास्त ओळख आहे. एक म्हणजे बँगलोरला Lakecity म्हणतात आणि दुसरं बँगलोरला Gardencity पण म्हणतात. तर अशा बऱ्याच गार्डन्स बँगलोरमध्ये आजही आपलं अस्तित्व टिकवून आहेत आणि बरेचसे असे जे मोठे मोठे तलाव आहेत ते सुद्धा आपलं अस्तित्व टिकवून आहेत, कारण इथली जनता जी आहे ती जागरूक आहे आणि ह्याच्यावरती कोणीही अतिक्रमण वगैरे करण्याचा प्रयत्न इथं करू शकत नाही. तर सजग जनता असल्यामुळे हे ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या इथं त्यांनी जपून ठेवलेल्या आहेत. नुकतीच एक पावसाची सळक येऊन गेले जोरदार, पण इथं पाणी जे आहे ते जास्त जमा होत नाही, कारण त्यांनी मुरूम घालून व्यवस्थित ते घट्ट केलेलं आहे. तर इथं एक बसायसाठी छोटीशी शेड त्यांनी बांधले आणि हे बघा इथं पाणी साचले जरासं, कारण इथं थोडी लेवल चुकलेली आहे. तर असं हे बँगलोर शहर आहे आणि इथं पोल्युशन बाकीच्या सगळ्या जरी गोष्टी असल्या तरी असं जे काही त्यांनी आपलं अस्तित्व टिकून ठेवलं ह्या बगीचाने म्हणा किंवा तलावाने, त्यामुळं अजूनही इथं राहणं सुखकर वाटतं. तर आजचा हा व्लॉग कसा वाटला ते नक्की कळवा कॉमेंट्समध्ये. आणि सगळे लोक तुम्ही व्हिडिओज पाहताय, लाईक करताय, तसंच आपल्या मित्रांना, आप्तेष्ट मंडळींना सांगून आणखीन सबस्क्राईब करायला जरा त्यांना प्रोत्साहित करा. धन्यवाद.